वीस वर्षापासून छायाचित्रकार बंधूंसाठी सेवाभावी संस्था म्हणून काम करत असलेल्या कराड-पाटण फोटोग्राफर असोसिएशन कराडच्या वतीने आज जागतिक फोटोग्राफर दिन साजरा करण्यात आला. कराड येथील हॉटेल कृष्णा पॅलेस या ठिकाणी सकाळी दहा वाजता कार्यक्रमाची सुरुवात कॅमेरा पूजन, दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे छायाचित्रप्रेमी माजी नगरसेवक सौरभ पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा असोसिएशनच्या वतीने अध्यक्ष विजय शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात कराड-पाटण फोटोग्राफर असोसिएशनच्या फोटोग्राफर सभासद बंधूंच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार असोसिएशनचे उपाध्यक्ष शी माधव चव्हाण यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि शैक्षणिक गुणवत्ता पुरस्कार देऊन करण्यात आला. यावेळी असोसिएशनचे सदस्य कराडचे छायाचित्रकार कल्पेश पाटसकर यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या पौराणिक विषयावरील छायाचित्रांचे प्रदर्शन या जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्ताने भरवण्यात आले होते. त्यांचाही सन्मान यावेळी असोसिएशनच्या वतीने संयोजन समितीकडून करण्यात आला. सचिव हणमंत पाटील तसेच संयोजन समितीतील सदस्य शी सुनील शिंदे, अनिल बाबर, धीरज पाटील, अमोल कनोजिया, महेश सुपनेकर, प्रसाद पाटील, जीवन पाटील यांचा असोसिएशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. कराड लॅब ओनर अवधूत कलबुर्गी, जुबेर मोकाशी, विजय थोरात यांचे स्वागत सुरेश पवार यांच्या हस्ते झाले. यावेळी आर्थिक व्यवस्थापन या विषयावर योगेश कदम सर यांची ही कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी कराड-पाटण फोटोग्राफर असोसिएशन कराडच्या फोटोग्राफर बंधूंची मोफत आरोग्य तपासणी कराड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कराड यांच्या सहयोगाने करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक असोसिएशनचे उपाध्यक्ष माधव चव्हाण यांनी केले. उपस्थितांचे स्वागत असोसिएशनचे अध्यक्ष विजय शिंदे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सदाशिव खटावकर तर आभार संस्थापक सुरेश पवार यांनी मानले.
मग मी त्यांना विचारतो की तुमचा कॅननचा असेल किंवा निकॉनचा असेल, तो कॅमेरा तुम्ही किती ओळखला, त्यामध्ये किती नॉलेज घेतलं. मला जर का एखादं युनिट बदलायचं असेल, मला उदाहरणार्थ कॅमेरा मी दिला असेल एखादा, मला दुसरा कॅमेरा घ्यायचा असेल, मी पहिल्यांदा घेतला तर माझ्याकडे पेंटॅक्स के थाउजंड होता, तो फिल्मचा होता. त्यानंतर मी घेतला सोनीचा एक डिजिटल.
छायाचित्र दिन आम्ही सातारा जिल्ह्यातली कराड-पाटण फोटोग्राफर असोसिएशन संघटनेतर्फे आम्ही जागतिक छायाचित्र दिन साजरा करतो आहे. आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये खूप मोठे पर्यटक स्थळ आहेत, जसे की कास पठार, कोयनानगर, ठोसेघर. त्यामुळं ह्या आपल्या कराड-पाटण भागात खूप मोठ्या फोटोग्राफीची, निसर्गाची फोटोग्राफी करण्याची संधी आहे. त्यामुळं आम्ही ह्या छोटासा जागतिक छायाचित्र दिन साजरा करतो आहे.
जागतिक छायाचित्र दिनाच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
आपल्या कराड-पाटण फोटोग्राफर असोसिएशनच्या वतीनं आजचा हा एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा जागतिक छायाचित्र दिन आपण कराड आणि पाटण या दोन्ही तालुक्यातील बहुसंख्य फोटोग्राफरना सोबत घेऊन असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी आज साजरा करत असताना यामध्ये प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीपप्रज्वलन, कॅमेरा पूजन, त्यानंतर फोटोग्राफर बंधूंच्या मुलामुलींच्या दहावी आणि बारावीत ज्यांनी उच्च गुणवत्ता प्राप्त केले त्यांचा या ठिकाणी आपण गुणवंतांचा सत्कार सोहळासुद्धा आयोजित केलेला आहे. त्यानंतर कराडच्या भूमीतून जे छायाचित्रकार आपल्या कराड भूमीचं नाव उज्ज्वल करतात अशा पाटसकर या आमच्या छायाचित्रकाराचं या ठिकाणी पौराणिक छायाचित्राचं प्रदर्शनसुद्धा आपण या ठिकाणी भरवलेलं आहे. त्यानंतर कराड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या असोसिएशनचे अध्यक्ष विजय शिंदे, आमचे सुरेश पवार काका, सर्व सदस्यांच्या सहकार्याने आज सर्व फोटोग्राफर छायाचित्रकार बंधूंच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे सुद्धा आयोजन असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे. या ठिकाणी बहुसंख्य कराड आणि पाटण तालुक्यातील सर्व छायाचित्रकार तसेच या दोन्ही तालुक्यातून या असोसिएशनवरती प्रेम असणारे सर्व छायाचित्रप्रेमी आजच्या या जागतिक छायाचित्र दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी असोसिएशनच्या या भव्यदिव्य कार्यक्रमाला भेट देतात आणि असोसिएशनप्रती असलेलं आपलं प्रेम व्यक्त करून सर्वांना या दिवसाच्या शुभेच्छा प्रदान करतात. धन्यवाद.
फोटोग्राफरने हा व्यवसाय करत बाकीचा वाईल्ड लाईफ फोटोग्राफी किंवा ट्रॅकिंग फोटोग्राफी असेल, अनेक प्रकारचे फोटोग्राफी आहे, ते त्यांनी जरूर करावे. त्याच्यातून त्यांनासुद्धा प्रेस फोटोग्राफर असेल, ह्याच्यातून अनेक व्यवसाय आहेत, नक्की त्या सर्वांनी सहभाग घ्यावा हे माझी नक्की सर्वांना विनंती आहे.
आज अ, कराड-पाटण असोसिएशन तुमच्या फोटोग्राफीचा आज कार्यक्रम होतोय. अ, कसा प्रवास झाला आठ दहा वर्षातला ह्या संघटनेचा?
तेवीस वर्ष झाली दोन हजार सहापासून
आज
किती वर्ष?
दोन हजार सहापासून.
संघटनेला आज संघटनेला आमचे तेवीस ते चोवीस वर्ष झाले. आमचे जे अध्यक्ष उपाध्यक्ष आहेत विजय शिंदे व माधव चव्हाण यांनी प्रत्येक वर्षात दोन तीन दोन तीन कार्यक्रम राबवलेले आहेत आणि ते खरोखर मनापासून झटतात. छायाचित्राचं प्रदर्शन भरलं होतं, प्रशिक्षण घेतात, असे आमचे नेहमी कार्यक्रम चांगले चालले असतात. कराड पाटणमध्ये पाचशे ते साडेपाचशे फोटोग्राफर आहेत आणि अतिशय उत्कृष्ट हे आमची संघटना चाललेलं आहे.